शेतकरी सुरेश हे हमालीच्या कामासाठी गेल्याने सकाळी पत्नी अश्विनी या गावाच्या पश्चिम बाजूला असणाऱ्या शेतात ऊसाला पाणी देण्यासाठी गेल्या होत्या. सकाळी अकरा वाजताची वेळ होती. दोघी बहिणी आराध्या व आरोही या आईला जेवणाचा डबा घेऊन गेल्या होत्या. एवढंच नाही तर तिघी मायलेकींनी शेतात एकत्रित जेवणही केलं आणि अचानक शेतात पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पिराचीवाडी, तालुका कागल येथील ही घटना आहे. सुरेश भोसले हे हमालीच्या कामासाठी गेल्याने शेतीची जबाबदारी पत्नी अश्विनी ह्यांच्यावर आहे. नेहमीप्रमाणे ते सकाळी अश्विनी ह्या गावच्या हद्दीतील शेतात ऊसाला पाणी देण्यासाठी गेल्या. सकाळी त्यांच्या दोन मुली आराध्या व आरोही ह्या आईला जेवण घेऊन गेल्या होत्या. तिघी मायलेकींनी एकत्रित जेवण करून आईने ह्या दोघींना घरी जाण्यास सांगितले. त्यानंतर त्या आपल्या कामात गुंतल्या. ऊसाला पाणी देऊन झाल्यानंतर आई अश्विनी घरी आल्या, मात्र आपल्या दोन्ही मुली घरी नसल्याचे समजले. बराच वेळ शोधाशोध केली. शोधाशोध सुरू असताना विहिरीवर दोन्ही मुलींचे चपले दिसून आली. विहिरीत पाणी कमी होते. या दोन्ही मुलींचे मृतदेह विहिरीत सापडले. सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी करून रात्री पिराचीवाडी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दुर्दैवी घटनेने महिलांसह नागरिकांतून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आजी, आजोबा, आई वडील, लहान भाऊ असा परिवार आहे.